पावसाळ्यातही सोलापूरकरांना 4-5 दिवसाआडच पाणी. उन्हाळा असो की पावसाळा, सोलापूरकरांना मागील 12 ते 15 वर्षापासून दररोज पाणी मिळत नाही. सध्या उजनी धरणाची प्लसच्या दिशेने वाटचाल सुरू असून चिंचपूर, औज बंधारे भरलेले आहेत. हिप्परगा तलाव देखील पूर्ण क्षमतेने भरू लागला आहे. तरी देखील सोलापूर शहराला सध्या 4 व 5 दिवसाआड पाणी पुरवठा होते, हे विशेष. सोलापूर शहरासाठी पहिल्यांदा 1885मध्ये होटगी तलावावरून सिमेंट पाईपलाईनद्वारे पाणी आणण्यात आले. त्यानंतर 1932मध्ये शहराअंतर्गत गावठाण भागात जलवाहिनी टाकण्यात आली. 1996मध्ये उजनीवरून सोलापूर शहरासाठी जलवाहिनी टाकून पाणी आणण्यात आले. त्यानंतर आता समांतर जलवाहिनी टाकली जात आहे. दरम्यान अंदाजे 15 वर्षापासून सोलापूरकरांना प्यायला सुद्धा दररोज पाणी मिळालेले नाही. सुरुवातीला 1-2 दिवसाआड, नंतर 3 दिवसाआड आणि आता 5 दिवसाआड पाणी पुरवठा होतोय. शहराचा विस्तार होत असताना वाढत्या लोकसंख्येची गरज ओळखून पाणी पुरवठ्याचे ठोस नियोजन अपेक्षित होते, मात्र तसे झाले नाही. त्यामुळे स्मार्ट सिटी म्हणून जगभरात पोचलेले सोलापूरकर आजही 4-5 दिवसाआड पाणी भरतात, अशी वस्तुस्थिती आहे. मग उजनी, औज, चिंचपूर, हिप्परगा पूर्ण क्षमतेने भरलेले असतानाही अशीच स्थिती आहे.